सोयाबीन कापणी चालू आहे का नाही? सोडून देऊन कसं जाणार सोयाबीन? पण सोयाबीन कुठे दिसायली का? फक्त हातात तेवढं दिसायली. कसा सोयाबीन आलेला आहे आणि असं सोयाबीन कोणाकडे भेटतं का ते सांगा. तुमच्या भागातही असं सोयाबीन असेल तर नक्कीच व्हिडिओ मला टॅग करा, मीही तुम्हाला लाईक देईल. तुम्ही माझ्या या व्हिडिओला नक्कीच लाईक द्या, कारण आम्ही सोयाबीन कापत आहोत. तर पहा, हे सोयाबीन आहे, किती छान सोयाबीन आलेलं आहे बघा. फुलंच फुलं, किती छान फुलं आहेत. याला म्हणतात कुरडूचे फुलं. दिसायला अतिशय सुंदर.